ओम नमस्ते गणपतये, त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यम्. अर्थात हे गणेशा, तुम्हाला नमस्कार असो. तुम्हीच जिवंत स्वरूप आहात, तुम्हीच कृती आणि कर्ता आहात, तुम्हीच संहारक आहात. तुमच्यामध्ये सर्व विश्व व्यापले आहे. तुम्ही पवित्र साक्षी आहात. ऋतम वच्मी सत्यम वच्मी, अर्थात ज्ञान म्हणतो, सत्य सांगतो. अवत्वं माम अववक्तारम अवश्रोतारम अवदातारम अवधातारम अवानुचाम नमो शिष्यम अवपश्चातात अवपुरस्तात अव उत्तरातात अवदक्षिणातात अवचोध्वातात अवधरातात सर्वतो माम पाहि पाहि समन्तात. अर्थात तुम्ही माझे आहात, माझे रक्षण करा, माझ्या आवाजाचे रक्षण करा, जे माझे ऐकतात त्यांचे रक्षण करा, जो मला देतो त्याचे रक्षण करा, जो मला धारण करतो त्याचे रक्षण करा, वेद, उपनिषदे आणि त्यांचे वाचक यांचे रक्षण करा, तसेच त्यांच्याकडून ज्ञान घेणाऱ्या शिष्यांचे रक्षण करा. पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण या चारही दिशांनी संपूर्ण संरक्षण द्या. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वम् आनंदमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानंदाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. अर्थात तुम्हीच वाम आहात, तुम्हीच चिन्मय आहात, तुम्हीच आनंद ब्रह्मज्ञानी आहात, तुम्हीच सच्चिदानंद आहात, अद्वितीय रूप आहात, तुम्हीच प्रकट करता आहात, तुम्हीच ब्रह्म आहात, तुम्हीच ज्ञानविज्ञानाचा दाता आहात. सर्वं जगदिदं त्वत्तो जायते, सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति, सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति, सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि. अर्थात तुम्ही या जगाचे निर्माते आहात. सर्व जगाला तुम्ही संरक्षण दिले आहे. सर्व जग तुमच्यामध्ये आहे. सर्व जग तुमच्यामध्ये दिसते आहे. तुम्ही जल, जमीन, आकाश आणि वायू आहात. तुम्हीच चारही दिशेला व्यापलेले आहात. त्वं गुणत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मास्त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इंद्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चंद्रमास्त्वं ब्रह्म भुव भुवस्वरोम. अर्थात प्रभू, तुम्ही सत्व, रज आणि तम या तीन गुणांपेक्षा वेगळे आहात. तुम्ही तीन वेळा भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान याहून भिन्न आहात. तिन्ही देहापासून वेगळे आहात. तुम्ही जीवनाच्या मूळ पायावर वसलेले आहात. तुमच्यामध्ये धर्म, उत्साह आणि मानसिक या तीन शक्ती व्याप्त आहेत. योगी आणि महागुरु फक्त तुमचेच ध्यान करतात. तुम्ही ब्रह्मा, विष्णू, रुद्र, इंद्र, अग्नी, वायू, सूर्य, चंद्र आहात. तुमच्यात सगुण आणि निर्गुण यांचा समावेश आहे. गणादीं पूर्वमुच्चार्य वर्णादीं तदनंतरम अनुस्वार परतरः अर्धेन्दुलसितं तारेण रुद्धम एतत्तव मनुस्वरूपं गकार पूर्वरूपम अकारो मध्यमरूपम अनुस्वार शांतिरूपम बिंदुरुत्तररूपम नादसंधानं संहिता संधी सैषा गणेशविद्या गणकऋषी निश्रुत गायत्री छंदः गणपती देवता ओम गं गणपतये नमः. अर्थात गण याचे उच्चारण केल्यानंतर आदिवर्ण आकार उच्चारण करा, ओंकार उच्चारण करा. हे पूर्ण मंत्र ओम गं गणपतये नमः चा मनोभावे उच्चारण करा. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. एकदंत वक्रतुंड याचे आम्ही ध्यान करतो. आम्हाला या सन्मार्गावर चालण्याची प्रेरणा द्या. एकदंतं चतुर्हस्तं पाशांकुशधारणं दलं च वरदं हस्ते बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लंबोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धालिप्तांगं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः. अर्थात भगवान गणेश एकदंत चार भुजाधारी आहेत, ज्यात पाश, अंकुश, दंत आणि वरमुद्रा आहेत. त्यांच्या ध्वजावर एक मूषक आहे. हे लाल वस्त्रधारी आहे, चंदनाचे लेप लावलेले आहे, लाल फुले धारण करतात, सर्वांच्या इच्छा पूर्ण करणारे, जगात सर्वत्र व्यापत आहेत, सृष्टीरचयिता आहे, त्यांची मनापासून पूजा करणारा महान योगी आहे. नमो व्रातपतये नमो गणपतये नम प्रमथपतये नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसूताय वरदमूर्तये नमः. अर्थात व्रातपती गणपतीला नमन, प्रथमपतीला नमन, एकदंताला नमन, विघ्नविनाशक लंबोदर शिवतनय श्री वरदमूर्तीला नमन. जो या अथर्वशीर्षाचा पाठ करतो तो विघ्नांपासून दूर होतो, तो नेहमी आनंदी राहतो, पाच महापापांपासून मुक्त होतो. संध्याकाळचे पठण केल्याने दिवसाचे दोष दूर केले जातात. सकाळी पाठ केल्याने रात्रीचे दोष दूर होतात. निरंतर पाठ करणारा दोषमुक्त होतो आणि धर्म, अर्थ, काम व मोक्षावर विजय प्राप्त करतो. याचे 1000 वेळा पठण केल्याने उपासक सिद्धी प्राप्त करून योगी बनतो.